शुभ सकाळ मित्रांनो. आज घाई आहे थोडी. आज तुमच्या मित्राचा कामावरचा पहिला दिवस आहे. माझा कामावरचा पहिला दिवस आहे. अंधेरीला कामाला जायचं आहे. आज सकाळचे वाजले पावणे सहा वाजले. सहा पाचची अंधेरी फास्ट ट्रेन पकडायची. आता विरार स्टेशनला पोचलो आहे. तिकीट काढतो आता पटकन आणि निघतो अंधेरीला. हा बघा विरारचा रस्ता आता सकाळी सकाळी कसा खाली वाटतोय, नाही तर दुपारच्या वेळेला आणि सा आणि सातच्या वेळेला कसा भरलेला असतो. चला आता निघालो अंधेरीला जायला लोकल ट्रेनने. अंधेरीला पोचलो आहे. बसच्या लांगेत उभं आहे. हा बघा याच्यासाठी आम्ही थांबलेलो एवढा वेळ. तेरा बस सोडल्या, तेरा बस याच्यासाठी.
नमस्कार मंडळी, आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आपण जो पाच तारखेला काम माझ्या कामावरचा पहिल्या दिवशीचा ब्लॉग जो बनवत होतो तोच ब्लॉग कंटिन्यू कर कंटिन्यू न करता आपण मध्येच का थांबवला ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. कारण सकाळी नंतर आपल्याला एक पाच तारखेला एक वाईट बातमी माहीत पडली, त्यामुळे तो ब्लॉग आपण कंटिन्यू नाही केला, तो ब्लॉग मध्येच थांबवला. त्याचं कारण म्हणजे माझे आजोबा कृष्णा पेंडकलकर यांचं निधन झालं, त्यामुळे तो ब्लॉग पुढे कंटिन्यू नाही केला आणि तो तिथेच थांबवला. लवकरच पुढे ब्लॉग दिसतील नवीन तुम्हाला लवकरच. एक मी सांगायला विसरलो, पाच तारखेला जेव्हा माझ्या आजोबांचं निधन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी सहा तारखेला माझा एक मोठा ॲक्सिडेंट झाला. त्यामुळे पण मी इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ टाकत नव्हतो. हा बघा ॲक्सिडेंट झालेला, तिसरा पुनर्जन्म झालेला माझा, तिसरा पुनर्जन्म झाला माझा तेव्हा. देवाच्या कृपेने ह्या ॲक्सिडेंटमधून पण मी वाचलो. खरंच देवाची खूप कृपा आहे माझ्या. सहा तारखेला माझा ॲक्सिडेंट झालेला, म्हणजे आज दहा तारीख आहे, म्हणजे चार दिवस झाले. हालत खूप बेकार झालेली, चालायला उठायला होत नव्हतं. पण आता हळूहळू चालतो आहे, थोडं रिकवर होतो आता, म्हणून थोडं राऊंड मारायला आलो. आणि कामावर पण आता मला थोडे दिवस सुट्टी भेटते, परत आता बारावीला मला गावाला जायला लागणार आहे, म्हणून बोललो आता डायरेक्ट बारावा झाल्यावरच कामाला जातो. हेच क्लिअर करण्यासाठी मी आज एक व्हिडिओ बनवला आज, कारण दोन तीन मित्रांचे मला कॉल आलेले, ब्लॉग येत नाहीत, व्हिडिओ येत नाही, काय झालं, मेसेज पण आलेले. आणि इंस्टाग्रामवर कोलॅबरेशन आणि टॅक्स पण करत होते मित्र, पण मी कोणाला एवढा रिस्पॉन्स देत नव्हतो. तर मी एक पोस्ट टाकलेली, तरीसुद्धा मी बोललो एक व्हिडिओ पण टाकूया, म्हणून आज हा व्हिडिओ बनवला. चालेल, चला नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल तुमच्या भेटीला. चला आत्तापुरता निरोप घेतो.